आजची जीवनशैली बदलल्यामुळे आपली आपल्यामध्येही खूप मोठे बदल झालेले आहेत. तर गरज आहे आतापर्यंत जे करत होतो त्याच्यामध्ये काहीतरी बदल करण्याचा. त्याच्यामध्ये जर बदल करू शकलो तर आपल्यामध्ये आपण बदल करू शकतो. तर बघा, सर्वात मोठा जर आजचा जर कुठला प्रश्न असेल तर तो प्रश्न आहे ते म्हणजे वजन कमी करणं, बरोबर? एकतर वजन वाढत नाही वाढणाऱ्याचं आणि एकतर वाढलं तर ते कमी होत नाही. आणि जर प्रयत्न करायचे म्हटलं तर अडचण अशी असते की भूक जास्त लागते म्हणतात, बरोबर? तर सर्वात महत्त्वाचं बघा, आपल्याला जे काही आपल्या जीवनशैलीमध्ये बदलाव करण्याची का गरज आहे, कारण की रोजचं जीवन दगदगीचं आणि त्याच्यामध्ये वेळेचा अभाव, वेळ नाही म्हणून आपण पुढे ढकलत राहतो. उद्या करू, आज करू, उद्या काय काहीतरी नवीन चालू करू, जे की आपल्या आरोग्याबाबतीमध्ये असेल. मग सकाळचा व्यायाम असेल किंवा चांगला आहार खाणं चालू करू, आजच्या दिवशी खाऊन घेऊया, बरोबर? तर असा हा रोजचा दिवस जातो आहे, परंतु वजन काही थांबत नाहीये वाढायचं, बरोबर? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यावेळेस आपल्याला डॉक्टरसुद्धा सांगतात सत्तर टक्के आजार हे आपल्या खाण्यापिण्यावर डिपेंड असतात. आणि जर आपण तिथं योग्य ते मार्गदर्शनाखाली आपण आपला आहार आणि सकाळचा व्यायाम स्वतःसाठी जर नाही केला तर शंभर टक्के आपण फाईव्ह लाईफस्टाईल डिसीजला बळी पडतो. ते म्हणजे sugar, B P, cancer, brain stroke, heart attack असे आणि इम्युनिटी पॉवर कमी होणं. तर मग ह्याला जर आपल्याला बळी पडायचं नसेल आणि वजनावर कंट्रोल ठेवायचं असेल तर आपल्याला काय करावे लागेल? आणि सर्वात महत्त्वाचा आप सगळ्यांचा एक प्रश्न असतो की आतापर्यंत आम्ही सगळं केलं परंतु वजन काही कमी झालेलं नाहीये, उलट वजन वाढते. कमी खाल्लं तरी वजन वाढते, उपाशी राहिलो तरी वजन वाढते, उपास पकडले तरी वजन वाढते, बरोबर? तर हे का होतं असं? त्याचं कारण आहे ते म्हणजे पहा, ज्यावेळेस आपण जेवढं शरीराला आपण कमी देऊ तेवढं अजून क्रेविंग होते खाण्याची, जास्त भूक वाढते, बरोबर? आणि जास्त भूक वाढल्यामुळे ती आपल्याला कंट्रोल होत नाहीये. बरेच लोकांनी आपल्याला सांगितलेलं असतं की सकाळी जर तुम्ही गरम पाण्यामध्ये लिंबू पा लिंबू टाकून पिलं, मध टाकला तर तुमचं वजन कमी होतं. त्याच्यानंतर तुम्ही जिरा पाणी पिलं तर वजन कमी होतं. असे अनेक उपाय, मेथी पा मेथीच्या पाणी, तर ह्या गोष्टी सर्व सांगितलेल्या असतात, आपण ते केलेल्या पण असतात. परंतु त्यांनी काय झालेलं असतं, एक तर वजन वाढलेलं असतं किंवा आपल्याला थकवा जाणवलेला असतो, कारण की आपण आपल्या रुटीननुसार केलेलं असतं. एक वेळ जेवण करून किंवा दिवसभर उपाशी राहून. मग आपण दिवसभर उपाशी राहिलं की आपल्याला जास्त खावंसं वाटतं आणि आपण एक टाइम का होईना पण आपण जास्त खातो, त्यामुळे कॅलरी जास्त आपल्या शरीरामध्ये जातात.
पहा आता ह्या सर्व गोष्टीमधून आपल्याला कुठला ना कुठला आजार डोकं काढ डोकं काढतो. तर मग त्याच्यामध्ये कुठलं पण असेल सिग्नल, मग धाप लागणं वजन वाढल्यामुळं, त्याच्यानंतर थकवा जाणवणं, थायरॉइड, अंगावर सूज येणं, पोट साफ नसणं, चेहरा खराब होणं, डोकं दुखणं, ॲसिडिटी आणि अशा अनेक अचानक चक्कर येणं, पित्त वाढणं. मग हे प्रॉब्लेम चालू झाले की आपण डॉक्टरांकडे जातो. डॉक्टर त्याला एकच उपाय सांगतात, ते म्हणजे तुमचा बी एम आय वाढलेला आहे, बॉडी मास इंडेक्स, आणि तो जर चोवीस पॉईंट नऊ असेल तर तो नॉर्मल पकडला जातो आणि जर तो चोवीस पॉईंट नऊच्या पुढे असेल तर आपलं आपण जास्त आपलं वजन वाढलेलं आहे आणि जर तो कमी असेल तर आपल्याला वजन वाढवण्याची गरज आहे, म्हणजे आपण अंडरवेटमध्ये आहोत आणि जर चोवीस पॉईंट नऊच्या पुढे असेल तर आपण ओव्हरवेटकडे चाललेलो आहोत. तर मग या गोष्टी ज्यावेळेस आपल्याला सांगतात तर त्यावेळेस ते आपलं वजन कमी करून देत नाहीत, तर आपल्याला स्वतःला कमी करायचं सांगतात. मग त्यावेळेस आपल्या पुढं प्रश्नचिन्ह उभा राहतो की आता वजन तर कमी करायचे पण ते कसं करायचं, बरोबर. मग आपण आपल्या अजून घरातलं डोकं लावतो आणि मग घरातल्याच गोष्टी कमी जास्त खायला लागतो आणि त्यामुळं होतं काय, अजून आपलं वजन वाढण्यास मदत होते पण कमी होत नाही, पोटाचा घेर वाढतो किंवा वजन आपल्या घराच्या पद्धतीने जर आपण करायचं म्हणलं खाण्यापिण्या सगळ्या गोष्टी तर होतं काय माहितीये की वजन कमी होतं परंतु ते योग्य पद्धतीने होत नाही, कारण तुमचा फॅट लॉस होत नाहीये, तर हातपाय बारीक व्हायला लागतात आणि पोटाचा घेर वाढायला लागतो. मग पोटाचा घेर वाढला की भूक वाढते जास्त, कारण की होतं काय, वजन कमी तर करायला घेत चाललो होतो आपण परंतु भूक कंट्रोल होत नाही. आता आलो आपण मेन पॉइंटवर की वजन कमी करायला चाललंय, आता घेतलीच रिस्क, घेतलायच एक आपण चांगला निर्णय की आयुष्यभर आपल्याला निरोगी राहायचंय, तर त्याच्यासाठी आपल्याला वजन कमी करणं खूप महत्त्वाचं आहे. परंतु त्याच्यात खूप मोठं प्रश्नार्थक चिन्ह एक उभा राहतं, ते म्हणजे भूक कंट्रोल होत नाही. आम्हाला संध्याकाळी जेवल्याशिवाय झोप येत नाही, आम्ही कमी खाऊन राहू शकत नाही. तर आपल्याला कमी खायचं नाहीये, तर बॉडीला फक्त सफिशियंट एवढंच द्यायचं आहे, योग्य त्या पद्धतीने द्यायचंय. प्रत्येकाचं खाणं हे आपल्या मुठी एवढं असतं, मग आपण किती खातो, आपलं ताट किती कॅलरीजनी भरलेलं आहे त्याची पण आपल्याला माहिती पाहिजे. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या ताटामध्ये thirty percent protein, thirty percent fat आणि forty percent carbohydrate, thirty five percent fibre, twenty five ते थर्टी फाय पर्सेंट फायबर एजनुसार. त्यानुसार आपल्याला रेस्ट पण पाहिजे, त्यानंतर गुड फॅट पण पाहिजे, विटॅमिन्स मिनरल्स पण पाहिजेत आणि स्लीप झोप पण आवश्यक आहे आणि वॉटर हे पण योग्य पद्धतीने आपल्या शरीरात गेलं पाहिजे. तर मग हे चक्र आहे, तर ह्याच्याच्या बाहेर आपण एक समजून घेऊया की सध्याचा आपला प्रश्न आहे की भूक कंट्रोल होत नाही. तर भूक का कंट्रोल होत नाही, त्याचं कारण आहे की ज्यावेळेस आपलं पोट रिकामं असतं त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये घेरलिन हा हार्मोन आपल्याला भूक लागण्याचं सिग्नल देतो. मग त्यावेळेस आपण काय खातो, प्रोसेसिंग फूड आणि कार्बोहायड्रेट. मग कार्बोहायड्रेट आणि प्रोसेसिंग फूड म्हणजे जंक जंक फूड आलं, त्याच्यामध्ये मसालेदार, तेलकट, गोड, त्याच्यानंतर जे की प्रोसेस केलेलं जास्त अन्न आहे ते आपण खातो. आणि त्याच्या त्यामध्ये परत आपण कार्बोहायड्रेट, त्यामध्ये दोन प्रकार आहेत. तर आपल्याला माहिती पाहिजे कार्बोहायड्रेट आपल्याला चाळीस टक्के पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये आपण सिम्पल कार्बोहायड्रेट घेतलं की कार कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट घेतलं पाहिजे. तर आपण कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट घेतलं पाहिजे, कारण की जेचं पीठ तयार होतं ते पिष्टमय पदार्थ सिम्पलमध्ये जातात आणि जे की फायबरमधून घेतलं जातं ते जातं कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेटमध्ये. तर मग आपण कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट घेतलं पाहिजे, त्याच्यामुळं आपल्याला जास्त भूक लागणार नाही. तर मग ह्याची लेवल जर आपली कार्बोहायड्रेट आणि प्रोटीन फूड जास्त प्रमाणात झालं तर आपल्या शरीरामध्ये बघा प्रत्येकामध्ये शरीरामध्ये शुगर असते, मग एक तर ती कमी होते, जास्त होते आणि ही लेवल कमी जास्त झाल्यामुळे आपल्याला जास्त खाण्याची इच्छा होते आणि भूक कंट्रोल होत नाही. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण आहे, आपण जेवण करत असताना गडबड खूप करतो, वीस मिनिटाच्या आत जेवण उरकून घेतो आणि एक घास बत्तीस वेळा चावण्याच्या ऐवजी पटपट खाऊन आपण बाजूला होतो. त्यामुळे आपल्या ब्रेनला सिग्नल भेटत नाहीये आणि आपण त्या वीस मिनिटामध्येही जास्त खातो आणि त्यामुळे पुन्हा अजून आपल्याला थोड्याच कालावधीनंतर पुन्हा भूक लागण्याचा जाणीव होते, म्हणजे आपल्याला त्यामुळे पुन्हा भूक कंट्रोल होत नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, आपलं शरीर हे तीस सत्तर टक्के पाण्याने भरलेलं आहे आणि आपल्याला वजनानुसार पाणी पिलं पाहिजे. वीस किलोला एक लिटर पाणी पिलं पाहिजे. आणि जर आपल्याला पाण्याची कमतरता होत असेल शरीरामध्ये तरी आपल्याला भूक कंट्रोल होणार नाहीये, कारण की पाणी हे झिरो कॅलरीजचं आहे, ते चरबी पण कमी करतं. आणि विशेष म्हणजे कधी कधी आपल्याला ब्रेन चुकीचा सिग्नल भेटतो की तुला भूक लागलेली आहे, पण त्या टायमिंगला जर आपण पाणी पिलं तर ते सफिशियंट असतं. आणि काही काही वेळेस थकवा सुद्धा पाणी कमी शरीरात गेल्यामुळे येऊ शकतो आणि डिहायड्रेशन पण होतं. त्यामुळे योग्य पद्धतीने आपण पाणी पिलं पाहिजे, त्यामुळे भुकेवर कंट्रोल होतो. त्यानंतर चौथी गोष्ट आहे ती म्हणजे आपण जास्त प्रमाणात मेडिसिन, टॅबलेट वगैरे खात आलेलो असतो. कुठल्या ना कुठल्या कुठली पेनकिलर घेतो, पाय दुखायला, हात दुखायला, डोकं दुखायला, ॲसिडिटी झाली, बॅक पेन झाला, मग ह्या सर्व गोष्टीवर आपण आतापर्यंत स्टेरॉइड घेत आलेलो आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आणि हे टॅबलेटचा परिणाम असा होतो की झोप येत नाही, म्हणून पुन्हा डॉक्टर अँटी डिप्रेशन येऊ नये म्हणून त्याच्यासाठी आपल्याला टॅबलेट चालू करतात आणि ह्या गोष्टीमुळे सुद्धा आपल्याला जास्त भूक लागते. त्याच्यानंतर स्ट्रेस लेवल वाढल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला जास्त भूक लागते, कारण की स्ट्रेस लेवल वाढलं की कार्टिलोस हार्मोन सिक्रेट होतो आणि त्यावेळेस एनर्जी रिलीज व्हायला पाहिजे पण ती स्टोअर राहते आणि त्यामुळे आपल्याला परत जास्त खाण्याची ओढ लागते. आणि सर्वात महत्त्वाचं परत त्याच्यामध्ये आपण काय केलं पाहिजे तर आपण सलाड आणि जेवढं ग्रीन व्हेजिटेबल्स आहे ते आपण जास्त खाल्लं तर आपली शरीर हे फुलफिल राहतं आणि फ्रेश राहतं. आणि आपल्याला जास्तीत जास्त आपल्या प्रत्येक मीलमध्ये ती वीस ते तीस ग्रॅम प्रोटीन हे प्रत्येक मीलमध्ये जेवणामध्ये आपण घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे सुद्धा प्रोटीन घेतल्यामुळे आपल्या भूकेवर कंट्रोल होतं आणि तिथेही आपल्याला याच्यावर आपण मात करू शकतो की जास्त भूक लागणार नाही. त्यानंतर आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे कधी कधी बघा, मी आता पट एक सांगितलं की चुकीचं सिग्नल भेटतो, तर त्यावेळेस काय करायचं की मला भूक लागली आहे असं वाटलं ना, तर त्या टायमिंगला आपण आपल्याला बघा भूक लागली आणि आपल्याला काहीतरी खाण्याची इच्छा झाली, तर त्या टायमिंगला सिम्पल कार्बोहायड्रेट न घेता प्रोटीनयुक्त खायचं आहे. त्यामध्ये तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल किंवा व्हेजिटेरियन असाल तर त्यामध्ये तुम्ही स्प्राऊट घेऊ शकता, जेही फायबरमधून आहे ते तुम्ही इन्क्लूड करू शकता, प्रोटीनयुक्त घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये एग्स घेऊ शकता. आणि ते जर आपण खाताना ते खावंसं नाही वाटलं तर मग समजून घ्यायचं की फक्त ही क्रेविंग आहे, फक्त इच्छा आहे, आपल्याला भूक लागलेली नाहीये. ह्या गोष्टी जर आपण समजून घेतल्या तर निश्चित आपल्याला लक्षात येणार आहे की वजन कसं कमी करायचे आणि वजन कमी करत असताना भुकेवर कंट्रोल कसा करायचा आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता आणि कमेंट करू शकता. येस, आणि thank you very much.